हे बघा मित्रांनो, आता जी क्वालिटी दिलेली तुम्हाला बघायला भेटेल. 20,000 प्रमाणे काय क्वालिटी दिली तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. आता 20 इथं मित्रांनो विषय काय असतो, पट्टीचा विषय. 13 शेळ्या घेतलेल्या आहेत आणि 13 शेळींच्या पट्टीमध्ये मित्रांनो तुम्हाला ही क्वालिटी बघायला भेटेल. बघा बघा क्वालिटी तुम्हाला टोटल 13च्या 13 शेळ्या दाखवतो मित्रांनो. नेहमीप्रमाणे आपण जशी यांची व्हिडिओ शूट करतो तसं तुम्हाला बघायला भेटेल. बघा हे बघा, या बघा, घ्या पुढे घ्या बाबा. या बघा मित्रांनो, ह्या पण दोन त्याच्यात 4 झाल्या. बघा 4 4, हा 4, या 2 6 6. मित्रांनो या व्हिडिओच्या थोडा लास्टमध्ये एक तुम्हाला एक मस्त मी भाऊची कटिंग दाखवणार होतो तुम्हाला. फक्त तेवढी कटिंग बघून घ्या तुम्ही. मित्रांनो नाही त्याचा तो कट मारला पण ते केसच काढायचे राहून दिले. हे बघा मित्रांनो, 2 2 4 6 8. हे बघा माप बघा मित्रांनो, 20,000 प्रमाणे क्वालिटी दिलेली बघा. फक्त 2 टप्प्यामध्ये सौदा मित्रांनो. बघा बघा शेळ्या, टोटल शेळ्या तुम्हाला दाखवतोय बघा. 20,000 मध्ये 13 शेळींचा मित्रांनो. या जर 10 राहिला असता दाम मित्रांनो वाढला असता अजून, पण 13 आहेत म्हणून त्या 3 शेळींचा दाम जो असतो त्याच्यामध्ये बाकी शेळ्या अजून कव्हर होतात. तसं 20 प्रमाणे बघा.
मुद्दा म्हणजे जो व्यवहार विषय नव्हता तिथं,
विषय नव्हता जे व्यवहार घडवणार ते.
त्याच्यामुळे आपण काही व्यवहार केला नाही.
हां, घरगुती माणसं असल्या कारण मित्रांनो ती बोलणी झाली. बघा हे. हे बघा, या पण त्याच्यामध्ये हे बघा एक राहिली का. हे बघा मित्रांनो, ही बघा आता माप बघा, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही क्वालिटी. 13 शेळ्या 20,000 प्रमाणे नग, 20,000 रुपये नग, अशा 13 शेळ्या झालेल्या सौदा. येऊ द्या.
हा, एक मिनिट. आकाश दादा, इकडे घेऊ आपण थोडा. कोण आकला मग?
हे बघा बघा मित्रांनो शेळ्या बघा, शेळीची चमक, उन्हात कशी चमकते शेळी. लाल तेलंगी मित्रांनो, बोललो ना लय आवड आहे लोकांना लाल तेलंगा शेळींची, कारण की या शेळ्या लय क्वालिटीच्या असतात मित्रांनो. जसाही व्हिडिओ मी सोडला त्यांचा वाला लाल तेलंगा शेळींची गाडी येते असं लगेच ते दादा आले आज आल्या आल्या शेळींचा सौदा घडवला. आणि किंमत पण बघा 20,000 प्रमाणे शेळ्या घेतलेल्या. बघा शेळ्या कशात कलर बात एकदम वस्तू बघा. ते हातात मित्रांनो 25,000ची शेळी मित्रांनो, वस्तू आहे ती.
25ला देत नसतील का?
देत नाही का?
ऑनलाईन मागणी झाली तिची 27,000ला.
बरं
फायनल आणण्याचा विषय होता की 31,000 आले तर द्यायची शेळी.
हो हो मित्रांनो, लोक म्हणतील की शेळींच्या किमती असं चालू फैजपूर बाजाराची एक अपडेट आहे.
वस्तू राहते ना आकाश दादा.
ते अपडेट म्हणजे अशी मित्रांनो, जोडा 1,21,000चा जोडा विकलेला आहे फैजपूर बाजारात. 1,21,000ला जोडा फैजपूर बाजारात.
आपण मागच्या गाडीला 55,000 जोडा विकला होता.
हो, तर मित्रांनो किमती जशी क्वालिटी तशी किमती असतात. काहीही लोक शेळींना पण दाम लावतात, कारण की वस्तू पाहतात ही ना.
ही वस्तू अजून 2 दिवसात बघायची आकाश दादा. आज अशी दिसते ना, 2 दिवसात पाहिजे वस्तू.
बरोबर. तर मित्रांनो ही देखील त्या 20च्या दामामध्ये गेलेली आहे, कारण की तिथं ह्या अशा देखील शेळ्या तुम्ही बघा क्वालिटीच्या बघू शकता तुम्ही. हे बघा टोटल, हे बघा क्वालिटी. चला त्या सोडून द्या. हे बघा मित्रांनो, आता बघा पावर.
बघा आकाश दादा, इसको बोलते क्वालिटी.
हे बघा मित्रांनो,
याला तुंबवलेलं नाही, तुंबवल्यावर चालता येणार नाही शेळी.
बरोबर. हे बघा मित्रांनो, आता व्हिडिओ शूट केल्यानंतर परत बच्चे पाहिले जातील. हे बघा,
माप एक नंबर एक
हे बघा, हे पावर, क्या बात. हे बघा,
कलरफुल.
हे बघा मित्रांनो, कलरफुलला दूध बी फुल एकदम.
हा,
हे पण बघा,
कलरफुल मध्ये पॉवरफुल आहे त्या.
हे एकदम पॉवरफुल,
क्वालिटी बघा, सगळ्या गोष्टी बघा.
बत्त्या गुल करतील त्या.
हा,
एक नंबर क्वालिटी मित्रांनो. हे बघा पॉवर.
या 500 मोटरी या.
बरोबर. हे बघा, हे बघा कलरफुल पॉवरफुल.
हे बघा,
हे बघा वस्तू क्वालिटी.
ते काही लोकांना आवड असते हळदी शिंगाची.
हा आरना शिंगाची.
हो,
हे बघा,
एकच नंबर.
हो
म्हणजे असे सड पाटायचे वगैरे काहीच काम नाही, एकदम मापात सड वगैरे सगळ्या गोष्टी.
बरोबर. हा वरती सगळं सड एकदम गड्डे पॉवरफुल आहे, सड पारंब्या एक सारख्या.
हो, गड्डे पॉवरफुल.
हे बघा जसं हे पाठी आहे, हे पहिल्या हातातली पाठी बरं.
कलरचे बरेचसे लोक.
हां, हे पण पहिल्या हातातली पाठी म्हणतो.
हे बघा, ही पण पहिले
पहिल्या हातातल्या दुधाला कमी राहतील थोडीशा, पण नंतर हे बघा दुसऱ्या तिसऱ्या हातातल्या. हे बघा काही ओल्या जनल्या असल्या कारणाने ते दूध थोड्या उशिरा सोडतात. हे बघा,
पहिल्या होता या
हो पहिल्या हातातली बघा ती थोडा पावर आहे. हे पण बघा पहिल्या हातात, हे दुसऱ्या हातात आहे.
बोलते क्वालिटी.
<laughs> एक नंबर. हे बघा कलरमध्ये पहिल्या हातामध्ये. हे पण बघा दुसऱ्यामध्ये येईल, पहिल्या दुसऱ्यामध्ये पण हे वस्तू
या पहिल्या पहिल्या
या पहिल्या पहिल्या हातातल्या मित्रांनो. हे बघा, म्हणजे तुम्हाला गाबणीमध्ये पण आणि जाणलेल्यामध्ये पण तुम्हाला पहिल्या पहिल्या हातातले बघायला भेटतील.
हे बघ,
आता हे बघा दुसऱ्या तिसऱ्या.
ही दुसऱ्या दुसऱ्या येतात,
हां हे बघा
ही पहिल्या येतात.
बरोबर. आता चला तुम्हाला थोडा पुढून शिंगडी दाखवतो. शिंगडी पगडी चेहरा पट्टी वगैरे. हे बघा, हे बघा एकदम बारीक शिंगडी. हे बघा, हे बघा क्वालिटी. आता तुम्हाला मागून माप दाखवतो. तुम्हाला मागून कसे दाखवले पहिले, आता पुढून चेहरापट्टी दाखवली, आता माप बघा तुम्ही. हे बघा, बघा खालून बघा, आता इथून गड्डे बघा. हे बघा क्वालिटी टोटल काशी तुम्हाला अशाच पण बघायला भेटतंय. अजून तुम्हाला विषय नाही. सकाळी गाडी आली होती, बच्चे पाजले त्यांनी, त्याच्यानंतर आता परत सोडल्यानंतर बच्चे पाजतील, कारण की बाजार वगैरे नाही जास्त तुमवता येत नाही शेळींना. हे बघा, हां हे बघा कुठे गेला?
तुमची गरजच नाही जाका ना. हे आपण बोलत नाही, ज्या दिवशी गिऱ्हाईकाच्या घरी जाईल ना दुसऱ्या दिवशी त्यांना खात्री पटून जाईल.
हां बरोबर.
बघा ही क्वालिटी.
हां हा नाही या आला फटाफट या तिकडे पुढे घ्या. हे बघा इथं सावलीत चमक करत नव्हते, आता उन्हात बघा. हे बघा वस्तू क्वालिटी. या बघा अजून 4, हे 5, 6.
दादू द्या काढू घ्या जरा फक्त.
या बघा क्वालिटी.
दादू
या बघा
काम कर, काही बघ मध्ये घे. ते धर मग. मायला की बरं का?
हां हां हे बघा गड्डे.
दोन्ही मायला की.
असे फिरवा, असेच दाबा ना, अशी वा अशा अंधार येतो थोडंसं.
अण्णा असे.
हां अशा, हां हो अण्णा तसे. हे बघा आता गड्डे बघा, घ्या पुढे या दोन शेड्या इकडच्या. हे बघा बघू शकतात शेळ्या आता रानात चरायला गेलेल्या आहेत. गाडी ही दुपारी आली होती, तर तुम्ही बघू शकतात त्यांच्या यायच्या अगोदर त्यांना खायची सगळी निगा बघा तुम्ही. हे सारखी पेंड आहे आणि त्याच्यावरती थोडं गव्हाचं पीठ मारलं जातं, म्हणजे जेणेकरून जर पेंड ओली झाली तर ती दुसरी शेळी खात नाही, म्हणून पीठ लागल्या कारणाने पाय तशी पेंड ओली होत नाही, म्हणून असं ढेप लवकर लवकर सरकी पेंड खात असते. हे बघा अशा पद्धतीने गव्हाचं पीठ हे वरून पेंडवरती मारलं जातं.
सागर भाऊ, किती शेळ्या आहेत आज?
काका दादा, आपल्या म्हणजे चालू गाडीमध्ये आपण 62 शेळ्या आणलेल्या आहेत.
हो.
62 मधून 30 शेळ्या गाभण आहेत आणि उर्वरित जनलेल्या आहेत
हां. बरोबर जनलेलं आहे.
शेळ्या. आणि पिल्ला पण एकदम एक नंबर क्वालिटीचे, सगळ्या 15 पिल्ला पण एकदम एक नंबर क्वालिटीचे आहेत.
हां.
सगळ्या शेळ्या म्हणजे 15-20 दिवसा जनलेल्या शेळ्या आहेत.
हो, चालू झालेलं म्हणजे
तुम्हाला म्हणजे पिल्ला बघून तुम्हाला अंदाज लागून जाणार आहे.
अंदाज लागून जाईल. बरोबर. मित्रांनो, बच्चे बघा, चालू वल्ले जनलेले बच्चे बघा. 10-15, 10-15 दिवसा, काही काही 10-15 दिवसाचे बघा एकदम. हो हो, कलर बघा मित्रांनो, शिरोईमध्ये कलर आलेला आहे. क्या बात आहे, ओरिजिनल काठेवाडी आहे.
नंबर कलर क्वालिटीचे पिल्ले.
कारण की या द्वारकाचा माल आहे मित्रांनो. काढा बाहेर काढा, बघा बच्चे. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. आज सगळे कलरफुल काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. एक क्वालिटीचा बच्चा आहे मित्रांनो, बघा एक नंबर.
जे शौकीन लोक आहेत, जे पिल्ले घेतात, त्यांच्यासाठी खास एक नंबर क्वालिटी आहे.
हा हा, बरोबर, एक नंबर कलर मध्ये, एक नंबर डायरेक्ट म्हणजे पूर्ण अजमेरी गुजरी शिरोई कलर मध्ये आलेला आहे मित्रांनो बच्चे बघा. क्या बात आहे.
हो, गाडी तशी समोर बसा.
हे बघा मित्रांनो बच्चे सगळे कलर मध्ये, कलर बाज बच्चे मित्रांनो, एकदम शौकीन लोकांसाठी कलरचे बच्चे.
हा, ये. मला सांगितलं अण्णा त्यांनी नाव कुठे आहे अण्णा? अण्णा ते समोर. बकऱ्यावर आले ना, बकऱ्या तेव्हा आल्या बकऱ्या.
हे बघा बच्चे,
अरे वा.
हे बघा मित्रांनो बच्चे. टोटल किती बच्चे भाऊ हे?
आकाश दादा, 45 पिल्ले आहेत.
45 पिल्ले. हे कलर एक नंबर.
एक नंबर.
हे बघा मित्रांनो, काय कलरचे बच्चे बघा, मस्त बघा मित्रांनो कलर मध्ये. हे पण बघा, काळ्या रेवड्यापासून तर लाल बाल्ल्यापासून तर अजमेरी गुजरी सगळे मिक्स मध्ये कलर आहे काठेवाडीमध्ये. हे बघा, हे बघा बच्चे
पुरा 101 आहेत त्या.
सगळे मित्रांनो एक नंबर क्वालिटी बच्चे, पेडा बच्चे, एकदम पेडा बच्चे म्हटलं ते. अजमेरीमध्ये कलर बघा, काठेवाडी या फक्त कलर चेंज, ओरिजिनल जातीचे काठेवाडी.
ओरिजिनल काटवाड, काटवाड, काटवाडा ओरिजिनल.
हा हे हो काठेवाडी शिरोई नाही, कलर तोय.
ओरिजिनल काठवाडी शिरोई नाही त्या.
हा, शिरेमती कलर येतो माल माहित ना.
हा कलर येतो फक्त. उपाडा सुतीभर.
आणि तुम्ही म्हणतात ना त्या बच्चा असा हे फिंका या असं बच्चा
बघा मित्रांनो केवढे क्वालिटीचे बच्चे आलेले.
लाल सुद्धा खाली ना हो.
मित्रांनो बघा चालू आल्या शेळ्या, हे एकदम कलरफुल काठेवाडी शेळ्या.
त्या त्या लाईटला पाणी पिऊन घे पहिले.
हे बघा तीन खाटा ढेपीच्या सारखे पेंडीच्या केलेल्या आहेत. हे बघा कलर मध्ये माप बघा.
हे वस्तू हो, ती कुठे चालली बघा ती. हो हो मित्रांनो, एकदम शौकीन वस्तू आहे. मित्रांनो, कलरमध्ये एक नंबर क्वालिटी आहे. म्हणजे शेळीपालनसोबत ज्यांना कोणाला कलरमध्ये काठेवाडी शेळ्या लागतात शौकसाठी ते घेऊ शकतात. बघा, हे बघा माप केवढं आहे. हे बघा केवढं माप आहे. बघा हे माप.
आता भैया आपण इकडे.
नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. आज भरपूर दिवसानंतर ही लाल तेलंगे शेळ्यांची गाडी आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या शेळ्या द्वारका साईडच्या, गुजरातमधील द्वारका साईडच्या या शेळ्या असतात. तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे.
डायरेक्ट श्रीकृष्णाच्या नगरीतल्या शेळ्या आहेत त्या.
डायरेक्ट श्रीकृष्णाच्या नगरीतल्या मित्रांनो, द्वारका साईडच्या शेळ्या, द्वारकामधील लाल तेलंगा शेळ्या ज्यांना म्हटलं जातात. भरपूर दिवसानंतर या शेळ्यांची गाडी आलेली तुम्ही बघू शकतात. कारण की या शेळ्यांना खरेदी करण्यासाठी खूप लांब जावं लागतं. ह्या बघा संपूर्ण ती क्वालिटी. त्याचबरोबर ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या दुधाला खूप भारी शेळ्या असतात. ह्या देखील भरपूर लोकांना ह्या शेळ्या खूप आवडत असतात, पण त्यावेळेस हा माल येत नसतो. पण हा माल आज आलेला आहे, तुम्ही बघू शकतात. क्वालिटी बघा तुम्ही, लाल तेल.
बऱ्याचशा लोकांच्या कमेंट असतात की आम्हाला पूर्ण काळ चालत नाही किंवा आम्हाला कलरफुल शेळी पाहिजे, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी.
हा पूर्ण बरोबर. नाही, मध्ये मध्ये भरपूर जण येतात, त्यांना लाल तेलंगा शेळ्या पाहिजे असतात, पण त्यावेळेस लाल तेलंगा शेळ्या भेटत नाही.
हा हा.
आणि आज मित्रांनो तुम्ही बघू शकतात, आज केवढ्या मोठ्या प्रमाणावरती लाल तेलंगा शेळ्यांची संपूर्ण गाडीच आणलेली आहे. जर कोणाला घ्यायची असेल ही क्वालिटी तर तुम्ही आत्ताच संपर्क साधा. एक नंबर क्वालिटी आहे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे हा जो माल आहे हा सगळा क्वालिटी जवानीचा माल आहे, तुम्हाला बघायला भेटेल. जवानीची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. आता मागून तुम्हाला इथं कासे पण दाखवतो. हे बघा, बघा शेळ्या.
मला काशी दाखवा ना शेळींच्या संपूर्ण. तर मित्रांनो, हे बघा मोठी, हे बघा
हे बघा आकाश दादा, एक नंबर क्वालिटी. हे बघा कास अजून भरपूर लागायची शेळी, किती नरम आहे की शेळी.
भरपूर लागेल ती. हो तसं ही लेट.
ही थोडी लेट आहे.
हां
हे बघा, एक नंबर क्वालिटी.
हे बघा, हे बघा, बरोबर. हे बघा गड्डे लागलेली.
हा बोला ना.
हे बघा ही तोलावर आलेली.
नाही बांधला आता.
हे बघा हे पण,
गेले गेले बरोबर.
हे बघा, बघा क्वालिटी. हा बघा गड्डा,
निघला.
बघा हे बघा मोटर पॉवर बघा मित्रांनो शेळींचा गाभण या. हे बघा,
क्वालिटी एकदम एक नंबर आहे आकाश दादा.
हो ही बघा क्वालिटी. हे बघा
यांना अजून पोझिशन मध्ये यायला वेळ आहे.
हिला वेळ आहे अजून. हा बराच म्हणजे अजून 15-15 दिवस घेतील काही शेळ्या.
हो,
काही काही आहेत तोलावरती, काही महिना पण घेऊ शकतील.
हे बघा,
हे बघा या मित्रांनो, अजून 10-15 दिवसामध्ये.
या अशा शेळ्या 15-15 दिवस घेतात.
हो
हे बघा,
हो हे बघा, हे बघा मित्रांनो, ज्या आहेत त्या समोर तुमच्या समोर सगळ्या शेळ्या तुम्हाला कासे दाखवल्या जातात. हे बघा, हां बरोबर, या पहिल्या पहिल्या वेतामध्ये पाठी.
या दोन दोन चार चार दात पाटी इथून इकडे. हो, या पहिल्या पहिल्या येतो ना 16 वर्षाचा आकाश दादा.
हां या पहिल्या वेतामध्ये पाठी, बरोबर. हो हो
आता ही चार दात आहे,
हो हे बघा पहिल्या वेतामध्ये तोलावर आहे, बरोबर.
ही पण चार दात आहे, ही दोनच दात आहे, गाभण आहे.
हिला बघू द्या, हे बघा क्या बात आहे.
हे बघा, पहिले येतात आहे.
हो मित्रांनो बघू शकता तुम्ही.
ही पण दोन दात आहे, ही पण दोनच दात आहे.
हो या इकडच्या सगळ्या या इथून या पहिल्या वेताच्या पाठी आहेत, गाबणी इथं 6च्या 6. हे बघा,
फुल कलरफुल मध्ये.
हां आता हे इकडे बघा, तुम्हाला बघायला भेटेल. आता मित्रांनो हे कस्टमर आलेले, यांना शेळ्या बघायच्या, गाबणी शेळ्या. जसं की तुम्हाला बोललो, लाल तेलंगा शेळींची खूप लोकांना आवड असते, पण येत नाही सहजासहज. आज आलेले आहेत तर मग कस्टमर लगत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हां शिंगडी बघा, तुम्हाला दाखवतो आता. पहिली वेतामध्ये तुम्हाला शिंगडी दाखवतो बघा. हे पहिल्यामध्ये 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 इथपर्यंत मित्रांनो ह्या 6 शेळ्या तुम्हाला पहिल्यामध्ये बघायला भेटेल. बघा ज्या 4-4 दात आहेत. बाकी बघा इकडे दुसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा दुसऱ्या वेत, फक्त दुसऱ्या वेत शिंगडी बघा एकदम कवडी. ही तिसरं वेत, ही दुसरं वेत, तिसरं वेत, दुसरं. हे बघा क्वालिटी बघा, शिंगडी एकदम बारीक कवडी शिंगडी तुम्ही बघू शकतात. हे बघा,
सडक चेक तो त्या पास ना पण त्या पा जात पाय म्हणजे सडक बकरे कोणत्या पासून त्या पा मग ते सडक फोडा म्हणून जात पा.
हे बघा,
तुम्ही सडक जो फोडे म्हणजे नाही तुम्हाला बकरी ती बसेल ना, ती साईडला बांधतो आपण, तुम्हाला ती बसेल तिकडे बांधतो.
सांगा म्हणजे ती सोडले तर आपण लगेच. तुम्हाला जी पसंत ती राहू द्या.
आणि आपला काही बाजार नाही, गाईने अर्धा आणलं काही अडचण नाही.
मित्रांनो, बाजारात गाय गडबडी असते, पण इथं गाई गडबड कुठल्याही प्रकारे नाही आहे. आरामात सौदा होईल.
राहू द्यायचं नाही हा? चला या पुढे या.
मित्रांनो बघा, घरी आल्यावर कसा सौदा होतो एकदम आरामात. आता ही दावण आपल्याला पूर्ण टोटल जेवढ्या गाडीत गाभणी शेळ्या होत्या संपूर्ण एका दावणीमध्ये बांधलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि कस्टमर आलेले, त्यांच्यासोबत काही जोडीदार पण घेणार हे दादा आहेत, यांच्यासोबत काही जोडीदार आहेत. यांना शेळींबद्दल पाहायचं असं माहिती नाही, पण जे दादा आहेत सोबत त्यांना शेळींबद्दल सगळा अनुभव आहे. जे पाहणार आहेत त्यांच्या शेळ्या ते सोबत आलेले आहेत. तर त्यांना इकडचे बघा ह्या संपूर्ण शेळ्या आता सगळ्या बांधून दाखवलेल्या आहेत. आता एवढ्या दावणीमधून त्यांना जी नापसंत आहे ती काढून ते तिकडे सोडतील आणि जी पसंती इथं राहून देतील. बघा, म्हणजे पूर्ण जेवढी दावण आहे 25-26 शेळींची, याच्यामधून त्यांना ज्या पसंत आहेत त्या पसंतीच्या शेळ्या ते तिथं राहू देतील, जी नापसंती सोडतील. मित्रांनो, एकदम दोन टप्प्यामध्ये सौदा हा होण्यात आलेला आहे. कारण की शेटने सांगितले 25,000, पहिला टप्पा आप्पांनी दिला 18,000चा, नंतर ते 24, नंतर आप्पा 19. वाटतं मला की 20ने बरोबरीने सौदा व्हावा हा. कारण की बघा याच्यामध्ये मित्रांनो हा काही जोडा असा आहे की जो 25,000ची एकटी शेळी आहे, काही ह्या तीन बघा तुम्ही, बाकी आहेत मग तिकडे बाकी. म्हणून मित्रांनो हिचा पैसा तिच्यावर असं करून हा सौदा 20नं व्हावा अशी इच्छा आहे. बघू आता कुठपर्यंत होतं, मला पण वाटतं तेवढ्यात होईल.
नाही रे, खरंच ना मग
हे बघा,
कुठंच मजा नाही आप्पा.
जाऊ दे. नाही काही कुठं काहीच नाही. तुझा अंदाज आलेला.
द्या ना, द्या ना, कसे मागितले?
19,500 23 आहे.
बरं
त्यांनी 23 सांगितले, यांनी 19.5 सांगितले.
बरं,
बरं घरी झालं अख्खा दादा हे काही गिरे असं नाही.
घरचा व्यवहार हा,
तेव्हा दादा कुठे आहे?
हां, ते दादा तिकडेच घेणार, दादा तिकडे घेणार, दादा तिकडे आहेत, हे दादा 40 गावचे.
बाहेरचा नाही. हा, ते घरचा व्यवहार आहे हा.
ते नाही ना आप्पा, मग ते मग कप सुई काढतो मी.
अरे मग जाऊ दे मग. अरे नाही रे, काही नाही, कापसाचे नाही जात बकरी.
नाही आप्पा, नाही नाही इकडे आप्पा बरं.
तुम्ही जर विकत असेल ना तर कपसुतीला बकरी नाही, एकच बकरी घेतो.
हा टोकन लागेल आपण दडो याद वाढतो
अरे एकच बकरी
हो हो हो.
इकडं आई देतो ना.
घेतो कपसुतीवाला, एकच बकरी घेतो आता हे.
हा नाही आप्पा इकडं बकरा मला बकरा इकडं
चला बघा, 19.5 आलेले आहेत.
मनी नजर कमी
20 लागतो का 21 लागतो काय माहिती नाही गल्ला, बघू आता अण्णाच्या सोळावरती.
हा, मनी नजर कमी राहिली मग ते बार मागला.
पण ते नाही प्रश्न आले बकरी बाजार सुद्धा पाहिजे आपण.
हा ना ना.
नाही रे, मी पाहिजे
त्यांचा बैल बाजार म्हैस नाही बस आपला उद्योग त्यांचा.
तुम्हाला एक सांगू का, एक सांगू का, ही जात बी आहे ना पैसा मिळाले
आलो चक्कर मारलं तर आपलं काही नाही.
आप्पा तुमच्या चिबोनी
बरं का, ही जात बी पैसा मिळाले नाही तर काठेवाडी जात तेच नाही आता नाही.
आणि वाणी जास्त येत नाही, गिरजंगलचा माल याला
दे दादा, दे रे, काही
हा, गिर जंगलला माल आहे, टेन्शन
टेन्शन नाही. हा
काही नाही दे सोपं जाऊ दे.
नाही.
द्या अण्णा द्या,
दे दे मन मोकळ्यापणानं
नाही मन मोकळे
तेच बोला तुम्ही बी.
जाऊ दे.
आपण जो आणखी देत नाही आप्पा.
नाही ना मग
द्या अण्णा द्या.
त्याला काही काम काही असं बोलून ऐका ना.
नाही ना. तू काही बोल आता, काही बोलत.
काळा बाई पुढे या जाईल थोडं मागे थोडं ज्ञान जास्त.
अरे तू काही बोलतो आता, काही तुझ्या बुद्धीला पटत असेल ते काही बोलतो, काही ते असं.
ना 2-3 महिन्याने अजून एक लॉट राहणार आहे.
अण्णा 13 शेळ्या त्या करा बोनी. झाली मित्रांनो 20,000 बोनी. हे बघा मित्रांनो, झाली 20,000 बोनी. एकदम काहीच कचकट नाही, काहीच नाही विषय. कारण की हे जे बाबा होते हे अनुभवी व्यापारी बाबा आहेत अगोदर, त्यांच्या ओळखीने ते दादा चोपड्याहून इथपर्यंत आले होते. तर तुम्ही बघू शकतात आता ज्या शेळ्या त्यांनी घेतलेल्या आहेत तुम्हाला त्या देखील सोडून दाखवणार आहे. 20,000मध्ये 13 शेळ्या, 20,000 परमाने बरं, 20,000मध्ये नाही, 20,000 परमाने 13 शेळ्या.
घुंगरे
एका शेळीची किंमत 20,000 अशा 13 शेळ्या मित्रांनो काढलेल्या आहेत. दादा तुमचं गावाचं नाव सांगा.
तुम्ही सांगा.
गाव कुठलं?
हातेड.
हातेळ, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. मित्रांनो दादांनी शेळ्या घेतल्या, दादा पुढे सुद्धा आले नाही, हे बाबा त्यांच्या ओळखीचे होते, यांच्या माध्यमातून पूर्ण सौदा घडला आहे. कुठल्याही प्रकारची दलाली वगैरे काहीच संबंध नाही आहे. फक्त 20,000 मित्रांनो शेळ्या, या 13 शेळ्या.
घरगुती घरगुती शेती घेऊन दादा आकाश दादा.
हो बरोबर. या बघा आता तुम्हाला शेळी सोडून दाखवतो. सोडा बरं अण्णा तिला.
2 मिनिटं गेटे बांधतो.
हां गेटे बांधून दाखवू, काय हरकत नाही.
गेटे बांधतो.
मित्रांनो झाला अगदी 2 शब्दात व्यवहार हा घडलेला आहे, जास्त किचकिट नाही काही नाही. आणि मित्रांनो हा माल भरपूर दिवसानंतर तेलंग्यामध्ये बघायला भेटला, लाल तेलंगी. संपूर्ण दावणमध्ये जवळपास 25-26 शेळ्या होत्या, त्याच्यातनं 13 शेळ्या काढल्यात त्यांनी. बाकी मध्ये अजून शेळ्या वेगळ्या आहेत, या गाबणी शेळ्या बांधल्या होत्या. ह्या बघा मित्रांनो, त्या दिल्यानंतर ह्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटेल. बघा इथं ह्या शेळ्या आहेत, जो या पाठी बघा इथं 6 पाठी आहेत पहिल्या वेतातल्या, आणि बाकी बघा दुसऱ्या दुसऱ्या वेतातल्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल.
आणि दिलती नाही तू
हे बघा, हे बघा, बघा क्वालिटी,
तुमच्या शंका नको या गोष्टी मला चांगलं.
हे बघा वस्तू
तिथे
बघा,
एवढी
हे बघा,
टाकले ते पाय चांगली 20 टाकली तुम्हाला.
बघा मित्रांनो,
काय काढून राहिली, चांगली पाय काढून.
बघा अजून या शेळ्या आहेत मित्रांनो. यांचा दाम त्यांच्यापेक्षा कमी राहील ज्या दिल्या त्या त्याच्यापेक्षा. बघा लाल तेलंगीमध्ये मित्रांनो हे देखील वाढतं माप आहे.
नाही तुम्हाला ते
हे बघा,
तिथे काय करतात?
बघा शेळ्या बरोबर. घ्या पुढं.
थोडं मागे मागे.
हा आल्या तिकडे. बघा मित्रांनो कलरमध्ये शेळ्या.
जाऊ द्या थोडं मागे.
हे बघा,
हई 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 हई.
हे बघा, या तिकडे अशा बघा. या सगळ्या पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्यातल्या, ही जी सोडली एक तिसऱ्या वेतातली, ही बाकी सगळ्या पहिल्या दुसऱ्यातल्या तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा हा माल विक्रीसाठी आहे. अजून अजून तुम्हाला दुधाच्या बांधून दाखवतो.
हे बघा क्वालिटी.
मला डॉक्टर ते.
येऊ द्या इकडं, इकडं बाळा. हे बघा, अशाच लागायचे त्यांनी फक्त. चला, त्या पण सोडून घ्या तिथं.
एक काम करा, पुऱ्या सोडू का?
हां, सोडा.
ते खड्डे वांगी पुऱ्या सोडून आणि सगळ्या खड्डे वांगी.
हां, इकडे सोडा. बघा क्वालिटी बघा, कलरफुल पॉवरफुल शेड्या. हे वस्तू मित्रांनो, एक जण नेहमी कमेंट करतो की वस्तू म्हटल्यावर ही काय वस्तू आहे काय असं. मित्रांनो, वस्तू म्हणायचा अर्थ असं की एक नंबर वस्तू. हे बघा, एक म्हणायची पद्धत ते असते प्रत्येक गोष्टीला. म्हणून आता हिला आपण गरिबाची म्हैस म्हटलो म्हणतो, मग ती काय म्हैस थोडी आहे. शेळीला गरिबाची गाय म्हणतो, गाय थोडी असते, पण मग ते कुठंतरी तिला हे दिलं जातं.
बघा काय दादा, पहिल्या वेळेमध्ये
हे बघा, हा ना, इकडं उन्हात, इकडं उन्हात घ्या.
हा क्वालिटी.
हे बघा, हे बघा.
पहिल्या वेळेत आहे आकाश दादा.
हो ना, पहिला तो.
हे बघ, चार दात.
हो, येऊ द्या. हे बघा, या दुधाच्या सगळ्या संपूर्ण शेळ्या दुधाच्या त्या. किती भरतील दुधाच्या या? दुधाचे किती भरतील?
दुधाच्या या 25-30 दिला.
25 30, 30 येतील. हा, ठीक आहे मित्रांनो, 30 येतील. बघा माप कवडे. हे पण बघा.
पिल्ला पिऊन गेले, त्याच्यामुळे आपण त्या बाहेर काढल्या नाही.
हो हो, चालतं, ठीक आहे.
आता या काढायचे वगैरे मग टाकून बघा. या बकऱ्या.